महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात जयंत पाटलांची एंट्री आहे, रोहित पवारांची एंट्री आहे आणि देशाच्या मंत्रिमंडळात सुप्रियाताईंची एंट्री आहे.
हे हाके माझे हितचिंतक आहेत, माझी त्यांची चांगली ओळख आहे, त्यामुळे त्यांचं माझ्याबद्दल हितचिंतन करणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळं अशी चांगली मतं जर कोणी मांडली तर त्याच्यावरून निष्कर्ष विपर्यास करणं योग्य नाही असं मला वाटतं.
कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. सत्तावीस टक्के ओबीसीचं आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार चोवीसपर्यंत हे सस्टेन केलेलं आहे. तर ओबीसीचा वॉईस किंवा ओबीसीचा ओबीसीची नाराजी कुठल्याही पक्षाला परवडणारी नव्हती आणि हा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून अजितदादा पवारांनी हा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या भूमिकेचं मी स्वागत करेन. पण मी महाराष्ट्राला सांगेन की वेट अँड वॉच, पुढच्या काही कालावधीमध्ये अनेक मंत्री या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दिसतील.
manoj jarange patil त्या निवडीला विरोध करतायत. त्यांचं असं म्हणणं आहे की अजित पवार जातीवादी लोकांना पोसण्याचं काम करतायत, देवेंद्र फडणवीस लोक केवळ लोकांना वापरतात आणि सोडून देतात.
हे बघा, विषय विषय असा आहे, महाराष्ट्रात देशभरात लोकशाही आहे. सर्व लोकांचं प्रतिनिधित्व सत्ताधाऱ्यांना मंत्रिमंडळात हवं असतं आणि असलंच पाहिजे, हे लोकशाहीचे तत्त्व सांगतात. त्यामुळे जरांगेंना या गोष्टी किती कळतात यावर माझी शंका आहे. त्यामुळे त्यांच्यावर किती काय बोलावं, किती बोलावं, मला वाटतं न बोललेलं बरं.
तुम्ही म्हणताय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये फायदा होईल, ते म्हणतात की उलट परिणाम होतील आणि त्या परिणामाला अजित पवारांना सामोरं जावं लागेल.
हे बघा, जरांगेंनी कुणाच्या मताची भीती घालण्याचं काम करू नये. या गोष्टी विधानसभेला जरांगेंना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. ज्या पद्धतीनं जरांगेंच्या शब्दावर काही मतं एकत्रित येत असतील तर ओबीसीची सुद्धा एकत्रित येतात, हे महाराष्ट्राच्या विधानसभेला बघितलेलं आहे जरांगेंनी. त्यामुळे जरांगेंनी मताची भीती कुणाला घालू नये, कारण ओबीसींना सुद्धा काही कळत नाही या भ्रमात जरांगेंनी राहू नये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये सत्तावीस टक्के ओबीसीचे रिझर्वेशन टिकवणं हे आता ओबीसी चळवळीपुढचं आव्हान आहे आणि माननीय छगनरावजी भुजबळांच्या मंत्रिमंडळातल्या समावेशानं या भूमिकेला पाठबळ मिळालेलं आहे.
म्हणजे आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तर हा निर्णय घेतला असं आपण म्हणतात आहात.
निश्चित असं म्हणा तुम्ही, पण अजून काही मंत्री या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात येणार आहेत. केंद्रामध्ये एखादा महाराष्ट्राचा खासदार, एखाद्या खासदार महाराष्ट्र देशाच्या म मंत्रिमंडळात जाणार आहेत. तर wait and watch, damage control चालू आहे महाराष्ट्रामध्ये.
कोण जाऊ शकतं, काय तुमचा इशारा कोणाकडे आहे?
इशारा मी कालच बोललोय, मी कालच यावेळेस कालच म्हणजे अजून चोवीस तास पूर्ण व्हायचे आहेत, मी कालच बोललोय, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात जयंत पाटलांची एंट्री आहे, रोहित पवारांची एंट्री आहे आणि देशाच्या मंत्रिमंडळात सुप्रियाताईंची एंट्री आहे.
बारामतीकडे? बारामती.
आमचा प्रश्न एकच आहे, आमच्या ओबीसींचे हक्क अधिकार टिकले पाहिजेत आणि हे हक्क अधिकार टिकण्यासाठी यांच्या अगोदर डॅमेज कंट्रोल म्हणून माननीय भुजबळ साहेबांचं कसं का असं कसं का असं ना भुजबळ साहेबांच्या मंत्रिमंडळातल्या समावेशानं आम्ही आनंदी आहोत.
हे हाके माझे हितचिंतक आहेत, माझी त्यांची चांगली ओळख आहे, त्यामुळे त्यांचं माझ्याबद्दल हितचिंतन करणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळं अशी चांगली मतं जर कुणी मांडली तर त्याच्यावरून निष्कर्ष विपर्यास करणं योग्य नाही असं मला वाटतं.
अंजली दमानिया.
पण गेल्या काही दिवसापासून जयंत पाटलांना घेरण्याचा प्रयत्न आहे तो महायुतीकडून सुरू आहे. अनेक सांगलीतले नेते आहेत ते फोडलेत आणि महायुतीत घेतलेत, असं एक प्रकार सांगलीत.
<laughs> मला तर गंमतच वाटते. जे फोडलेले आहेत ते माझ्या पक्षात नव्हतेच, ते भाजपमधून अजित पवारांच्या पक्षात गेले. माझ्या पक्षातून कोणीच गेलेलं नाही. एक व्यक्ती गेली जी थोड्या दिवसापूर्वी आमच्या पक्षात आलेली होती काही काळासाठी, पण बाकीचे सगळे भाजपचेच नेते अजित पवारांच्या पक्षात गेलेले आहेत. माझ्या पक्षातून कोणी नाही गेलेलं आहे आणि त्यामुळे मला घेरण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मला घेरण्याच्यासाठी तुम्ही हेच मुळात मी मगाशी जे सांगितलं की विलासराव जगताप म्हणून आमचे माजी आमदार आहेत, अजित घोरपडे म्हणून माजी मंत्री आहेत, किंवा देशमुख म्हणून आटपाडीचे आहेत माजी आमदार, हे सगळे भाजपमध्ये होते. भाजपमधून अजित पवारांच्या पक्षात गेले. बातमी काय तर जयंत पाटलांना घेरण्याचं काम चालू आहे. ते माझे सगळेच मित्र आहेत, त्याबद्दल वाद नाही, पण ते ते माझ्या पक्षातच नव्हते. त्यामुळे मला धोका, मला कमतरता येण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही.